आपल्या अनेक स्मृतींचा ठेवा ठेवून पंख लावलेल्या पाखरांसारखे दिवस भुरकन उडून गेले. गोरोबाची बाल्यावस्था त्याला केव्हाच सोडून गेली होती. आता तो मोठा झाला होता. वाढत्या वयाबरोबर त्याची बुद्धी आणि समजूतदारपणाही वाढला होता. आता तो आपल्या जातीधंद्यात आपल्या वडिलांना मदत करू लागला. आपलं मूल मोठं होऊन आपल्या कामात हातभार लावत असल्याचे अवर्णनीय सुख फक्त एक असा पिताच समजू शकतो, ते आता महादबा अनुभवत होता. मडकी, रांजण, लोटे, बोळ्या, माठ, डेरे, कुंड्या, मातीची खेळणी, मातीची भांडी नाना आकाराची व नाना प्रकारची तो बनवू लागला होता. चुकेल तेव्हा महादबा त्याला समजावून सांगत होता. तर त्याच्या मार्गदर्शनाखाली गोरोबा त्याच्याही पेक्षा अधिक सुंदर व सुबक कलाकृती त्याच्याही पेक्षा अधिक चपळतेने व कुशलतेने करू लागला होता. पण हे सर्व काम करत असताना तोंड मात्र सतत विठ्ठल नाम उच्चारत असे. माती खणताना विठ्ठल नामाच्या शब्दागणिक कुदळ पडत असे. माती आणताना विठ्ठल नामाच्या शब्दागणिक पाऊल पडत असे. चिखल तुडवताना विठ्ठल नामाच्या ठेक्यावर पाऊल नाचत असे, तर चाक फिरवताना विठ्ठल नामाच्या लयीवर हात फिरत असे. शरीर काम करताना मन मात्र विठ्ठलमय झालेले असे. उठल्यापासून झोपेपर्यंत विठ्ठल विठ्ठल आणि विठ्ठलच. उगवलेला दिवस कसा मावळत होता ते समजत नव्हते. तसे त्या दिवसांनाही घाई असावी कदाचित. एकसारखे धावत होते बिचारे. एके दिवशी दुपारच्या वेळी काम करत असलेल्या गोरोबाकडे पाहून सावलीत जेवत बसलेला महादेव आपल्या पत्नीला म्हणाला, होय ग, तुला एक गोष्ट सांगू का? बरेच दिवस झाले एक विचार येतो आहे माझ्या मनात. आपला गोरा आता मोठा झालाय, विवाहयोग्य झालाय. एक दोन ठिकाणाहून तसे सांगावेही आलेत. मला वाटतं त्याच्या दोनाचे चार हात करावेत बघ आपल्या डोळ्या देखत. महादबाला जेवायला वाढत असणारी रखुमाई भूतकाळातील स्मृती आठवण करत एकदम हसली आणि म्हणाली, एकदम माझ्या मनातले बोललात तुम्ही. दिवस कसे वाऱ्यासारखे निघून गेले नाही. काल परवापर्यंत रांगणारा, पाऊल टाकणारा आपला गोरा अगदी लग्नाचा झाला हे खरंच वाटत नाही. मला तर तो अजूनही तोच वाटतो, देवाऱ्यातील पांडुरंगाला घेऊन पळणारा, लाडे लाडे बोबडे बोल बोलणारा. तृप्त जीवनातील समाधानाचा एक दीर्घ सुस्कारा तिने सोडला आणि निर्धाराने म्हणाली, पहाच एखादं चांगलं स्थळ. मग काय, थोडाही अवकाश न होऊ देता एक छानसं घरंदाज कुलीन कुंभार घराण्यातलं स्थळ पाहिलं गेलं. जन्मपत्रिका पाहिल्या गेल्या, मुलगी पाहिली गेली, तिथी वार मुहूर्त पाहिला गेला, नव्या वस्त्रालंकाराची खरेदी झाली आणि लग्नाचा दिवस उगवला. कुंभाराच्या त्या छोट्याशा पण सुखी समाधानी घरापुढं सनईचे मंजूळ स्वर निनादू लागले.
चौघडा तालात येऊन फेर धरून नाचू लागला. सप्तसूरच गोरोबासाठी राग आळवू लागले. घरासमोर टाकलेल्या शेणाच्या सडावर सुबक अशी रांगोळी रेखाटली गेली. त्यावर टाकलेल्या सुमनांचा मंद सुगंध दरवळू लागला. लग्न मंडपाच्या चारी खांबांना केळी कर्दळींनी सुशोभित केले गेले, तर चारी बाजूंना आंब्याच्या पानांची तोरणे अधिकच शोभा वाढवू लागली. घरासमोरच्या लग्न मंडपात नवनवीन वेशभूषेतल्या नटून थटून मिरवणाऱ्या सौभाग्यवतींच्या हास्यांचे फवारे कारंजासारखे उडू लागले. अंगाला न पेलवणारे लुगडे नेसलेल्या बालकुमारिकांचे गालातल्या गालातील हसणे व लाजणे मनाला मोहित करू लागले. महादबा व रखुमाईला कामात मदत करणाऱ्या स्त्री पुरुषांची लगबग लक्ष वेधून घेऊ लागली. घरात एकच धावपळ उडाली. आज आवडलेल्या गोष्टींसाठी बालकांनी लाडीक हट्ट धरला होता, त्यासाठी ते लटकेच रुसले होते. तर काही लढीवाळ पोरं मंडपातच एकमेकांची थट्टा मस्करी करत होती. वधूवरांकडील मंडळी परस्परांना भेटत होती, क्षेमकुशल विचारत होती. आलेल्या पाहुण्यांचे लवून हसतमुखाने स्वागत करतानाच त्यांना लग्न मंडपात बसायला सांगितलं जात होतं. माणसांनी व आनंदाने वातावरण कसे बहरून गेले होते. सारी धरतीच आज सद्गतीत झाल्यासारखी वाटत होती. लग्न घटिका समीप आली तसे सर्वजण सावरून बसले. अक्षता वाटल्या गेल्या आणि मंगलाष्टकांच्या मधुर स्वरात वधूवरांच्या डोक्यावर त्या टाकल्या सुद्धा गेल्या. सप्तपदीनंतर पुरोहिताने सर्वांचा आशीर्वाद घ्यायला सांगितला. तेव्हा गोरोबाने प्रथम डोळे बंद करून आपल्या मनचक्षू समोर श्री विठ्ठलाची प्रतिमा आणली आणि पहिल्यांदा मनपूर्वक तिला नमस्कार केला व मग पुरोहिताला. महादेवाच्या पायाला स्पर्श करताना पित्याच्या अंतःकरणाने पुत्राला दंडाला धरून उठवले आणि मिठी मारली, तर रखुमाईने त्याचा आलामाला घेतला व आपली दहाही बोटे कानशिलावर मोडली. वृद्धत्वाच्या पुसटशा खुना चेहऱ्यावर दिसणारे ते दोघे आज वरबाप आणि वरमाई होते. सासू सासऱ्यांबरोबर उपस्थित ज्येष्ठांचे आशीर्वाद व कनिष्ठांच्या शुभेच्छांचा स्वीकार करत वधूवर साऱ्या मंडपातून मिरवले. नवजीवन प्रारंभ करणाऱ्या या नववधूवरांकडे पाहून कित्येकांच्या मुखातून कौतुकाचे उमाळे आले आणि विरले सुद्धा. ढोकी ढोराळ्यासह तेर व तेर परिसरातून आलेल्या पाहुण्या रावळ्यांची व अतिथीगणांची सरबाराई करता करता दिवस कसा गेला कळलं सुद्धा नाही. समस्त अतिथीगण, ब्राह्मण, याचक यांना यथाशक्ती वस्त्राभूषणे किंवा दान देऊन त्यांनी तृप्त मनाने पाठविले होते. बाहेरगावची पाहुणे मंडळी गेली असली तरी अजून घरासमोर बरीच गजबज होती. हिरवी नऊवारी साडी चोळी, हातात भरलेल्या हिरव्या चुड्यावर बांधलेलं हळकुंड, गळ्यात सौभाग्य लेणं मंगलसूत्र, कपाळावर नाजूक अशी कुंकवाची चीर व जोडवी घातलेल्या पायानं धान्याचं माप ओलांडून गोऱ्या गोमट्या संताबाईनं घरात प्रवेश केला. गोरा पुढं होताच डोक्याला मुंडास, आणि नव्या कोऱ्या धोतर व बाराबंदी बरोबर खांद्यावरच्या उपरण्याला मारलेल्या गाठीसह गोरोबा देव्हाऱ्यासमोर आला. खाली बसून दोघांनी देवांना नमस्कार केला. मुंडावळ्या व बाशिंग बांधलेलं त्या दोघांचं हे ध्यान कितीतरी गोजीरवानं दिसत होतं. डोळे बंद करून गोरोबा मनात म्हणाला, विठ्ठला, तुझ्या आशीर्वादानं एका नव्या आयुष्याची सुरुवात करतो आहे मी. हे आयुष्य माझं नाही, तुझं दान आहे. माझा संसार सुखाचा कर, पण त्यामध्ये मला गुरफटू देऊ नकोस. तुझ्यापासून मला क्षणभरही दूर करू नकोस. तुझी कृपा असू दे. उघडलेल्या डोळ्यांना विठ्ठल मूर्तीच्या डोक्यावर ठेवलेली एक तुळस खाली पडताना दिसली. तिलाच आशीर्वाद मानून गोरोबा संसाराला लागला. पण विवाहाच्या त्या एका बंधनानं त्याला बरंच मोठं थोराड केलं होतं, कारण आता त्याला सर्वजण आहोजाहो करून बोलवणार होते.